Dombivli स्टेशनबाहेर पालिकेची कारवाई अद्याप सुरूच आहे. नोंदणीकृत फेरीवाल्यांचं पुनर्वसन रखडलं असून जोवर हक्काची जागा मिळत नाही तोपर्यंत आम्ही बसणारच अशी भूमिका स्पष्ट केली आहे. प्रशासन याची अंमलबजावणी कधी करेल याबाबत प्रश्न पडला असला तरी आम्ही स्टेशनबाहेर बसलेल्या फेरीवाल्यांवरती कारवाई सुरूच ठेवू असं ग प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त संजय कुमावत आणि फ प्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त हेमा मुंबरकर यांनी स्पष्ट केलं आहे. फुटपाथवरती दुकानदारांनी केलेले अतिक्रमण फेरीवाला अतिक्रमण विभागातील पथकाने बुधवारी 11 तारखेला कारवाई करत जागा रिकामी केली. फेरीवाले कारवाई सुरू असताना आपले सामान घेऊन पळत होते. मात्र ठाकरेच्या शिवसेनेचं आमरण उपोषण सुरू असतानाही फेरीवाल्यांवरती कारवाई होत असल्याचं पाहून नागरिकांनी पालिकेचं कौतुक केलं आहे. तसंच नोंदणीकृत फेरीवाल्यांचं पुनर्वसन होणं आवश्यक आहे असं देखील नागरिकांकडून म्हटलं गेलं आहे.